राहुल नार्वेकर ने जो जजमेंट दिया, उस जजमेंट से हमारे जो मित्र है शिवसेना उद्धव ठाकरे ग्रुप, इनको सदमा पहुंचा है। अपेक्षा कर रहे थे कि सही निर्णय होगा, लेकिन फिलहाल वो सही निर्णय नहीं दिखाई देता है। हम उनके साथ में सहानुभूति पूर्वक है, उनकी परिस्थिति समझ सकते हैं और राजनीति में जो समझौता हुआ उसका अदा भी करेंगे। लेकिन जहां तक कानूनी बात अगर कहूं, जब इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया और सुप्रीम कोर्ट, चाहे वो गलत हो या सही हो, पार्टी जो है वो एकनाथ शिंदे की सही पार्टी है, ऐसा कहने के बाद मैं समझता हूं कि औपचारिकता ही बची हुई थी ये अर्जी डिस्क्वालिफिकेशन का निकाल निकालने के लिए। पता नहीं राहुल नार्वेकर ने इतना वक्त क्यों लगाया, वो जल्दी भी लगा सकते थे और निर्णय यही अपेक्षित ऐसा मैं मानता हूं, क्योंकि जब पार्टी और सिंबल दोनों एकनाथ शिंदे के साथ में है, ऐसा जब सुप्रीम कोर्ट कहता है, तो उनके दल की जो कार्रवाई है वही सही कार्रवाई मानने के अलावा नार्वेकर जी के पास कोई रास्ता नहीं था। और इसलिए ऐसे डिसीजन में जो है वो स्पीकर ने पहले ही डिसीजन देना चाहिए। ये एक बात मेरी अधोलिखित हो गई है, इसको मैं नमूद करता हूँ। लेकिन इस खासियत इस जजमेंट की जो है वो पाँच सौ प्लस हंड्रेड एक हजार इन आंकड़ों में है।
आज अध्यक्षांनी जो निर्णय दिला आहे त्यात काही नवीन बाबींचा स्पष्ट त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्यातला प्रमुख भाग असा आहे की राजकीय पक्ष कोणाचा विधिमंडळात बावीस जून दोन बावीस जून दोन हजार बावीसला ज्या वेळेला शिवसेनेमध्ये फूट पडली, एकवीस जूनला डिस्क्वालिफिकेशनचं पत्र निघालं आणि बावीस जूनला ही अधिकृत फूट पडली आणि त्याच्यानंतर शिवसेनेच्या मध्ये साधारणतः तेवीस जूनला आणि एकवीस जूनला एकूण पंचावन्न शिवसेनेच्या आमदारांपैकी अडो सदोतीस आमदारांचा शिंदेंना पाठिंबा होता असं महाराष्ट्राच्या विधानसभेच्या रेकॉर्डला आहे. ही बाब अध्यक्षांनी स्पष्ट केली. आजच्या सुनावणीमध्ये अध्यक्षांनी प्राथमिक मुद्दा असा घेतला की शिवसेना कोणाची हा मुद्दा ठरविताना त्यांनी तीन गोष्टींचा साधारणपणे विचार केला. पहिली गोष्ट त्यांनी विचार केला की पार्टीचं लीडरशिप स्ट्रक्चर काय आहे, आणि दुसरा मुद्दा, पार्टीची घटना, शिवसेना पक्षाची घटना काय म्हणते आणि शिवसेना पक्षावरती निवडून आलेले लेजिस्लेटिव्ह मेंबरांची संख्या मेजॉरिटी कोणाच्या बाजूने, या घटनेच्या संदर्भात भाष्य करताना अध्यक्षांनी हे स्पष्ट केलं की जी निवडणूक आयोगाच्या पटलावरती जी दोन हजार अठराला जी घटना रजिस्टर झालेली आहे, साधारणतः चार एप्रिल दोन हजार अठराला या घटनेमध्ये काही बदल करण्यात आले होते आणि ते बदल निवडणूक आयोगाने स्वीकारले नव्हते. त्याच्यामुळे चार एप्रिल दोन हजार अठराची पूर्वीची जी घटना शिवसेनेची ती त्यांनी ग्राह्य धरली. अर्थात पक्षप्रमुख हे पद शिवसेनेच्या घटनेबद्दल उल्लेख करताना अध्यक्षांनी ही बाब स्पष्ट केली की राष्ट्रीय कार्यकारिणी ही महत्वाची आहे आणि राष्ट्रीय कार्यकारिणीचे जे सभासद असतील त्यांचा मेजॉरिटीचा डिसिजन हा महत्त्वपूर्ण आहे आणि तो पक्षाची ध्येय धोरण ठरवेल, फक्त पक्षप्रमुख ठरवणार नाही, असं अध्यक्षांनी स्पष्ट केलं. आणि त्यामुळे अध्यक्षांनी हा घटनेला जोर दिला आणि नेतृत्व आणि बहुमत, विधिमंडळात बहुमत शिंदे गटांचं मान्य केलं. त्यामुळे शिंदे गटांचं ज्या वेळेला या पक्षात फूट पडली एकवीस जून दोन हजार बावीसला, त्यावेळेला शिंदे गटाचं प्राबल्य विधिमंडळाच्या रेकॉर्डप्रमाणे होतं, म्हणून शिवसेना हा अधिकृत पक्ष शिंदे गटाकडे आहे असं त्यांनी आपलं स्पष्टपणे आपल्या निकालपत्रात नमूद केलं.
सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन याबद्दल दाद मागणं हा का हा पर्याय आहेच, परंतु जो अपमान केलेला आहे तो कोणत्या कोणत्या गोष्टीचा केलेला आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने पाच साडेपाच महिने या सगळ्या प्रकरणावर चर्चा करून आर्ग्युमेंट्स ऐकून हे सांगितलेलं होतं की भरत गोगावले यांची व्हीप म्हणून जी नेमणूक केलेली आहे ती बेकायदेशीर आहे, इलिगल हा शब्द वापरलेला आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे यांचा गटनेता म्हणून नेमणूक करताना तेव्हाचे राहुल नार्वेकर जे अध्यक्ष विधानसभेचे आहेत त्यांनी त्यांना मान्यता देणं हे इलिगल आहे असं सांगितलेलं होतं. या दोन्ही गोष्टींचा कोणताही मागमूस न ठेवता जो निर्णय देण्यात आलेला आहे तो अत्यंत चुकीचा आणि सर्वोच्च न्यायालयाचा अपमान करणारा आहे. त्यामुळे काही दिवस या निर्णयामुळे काही दिवस असत्य जे आहे ते सत्याचे कपडे घालून फिरू शकणार आहे, परंतु शेवटी हे हे थोडक्यात मिळालेलं जीवनदान आहे. सर्वोच्च न्यायालय नक्कीच असत्याला उघडं पाडेल असं आपण म्हणू शकतो. पण त्यांनी व्हीपची सुद्धा नियुक्ती अवैध ठरवलेली आहे आणि हा एक अत्यंत गंभीर असा घटनात्मक अपघात आहे हा निर्णय म्हणजे, कारण की आपण पाहू शकतो की साधारणतः कोणीतरी अपात्र ठरायला पाहिजे. जर एकनाथ शिंदेसोबतचे सगळेजण पात्र आहे असं समजू तर मग उद्धव साहेबांसोबतचे लोक अपात्र ठरवायला पाहिजे, त्यांना सुद्धा पात्र ठरवलेलं आहे. त्यामुळे एकाच पक्षात दोन पक्ष असं एक विचित्र परिस्थिती यांनी निर्माण केलेली आहे. एका पक्षामध्ये दोन पक्ष, एका पक्षाचे दोन कार्यालय, असं सगळं जे तयार केलेलं आहे ते संविधानाला मान्य होऊ शकेल का हा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात नक्कीच नेण्यात येऊ शकेल.
याच्यामध्ये मला असं वाटते की एक अत्यंत फिल्मी स्टोरी सगळी दडलेली आहे आणि त्यामुळे खून झालेला आहे लोकशाहीचा, परंतु कोणाचाच खून झाला नाही. नो वन किल्ड जसिका अशासारखी केस तयार केलेली आहे की कोणीच अपात्र नाही, सगळेजण पात्र आहे. हा अत्यंत विचित्र निर्णय आहे आणि याला नक्कीच आव्हान द्यायला पाहिजे.
स्पीकर साहेबांनी जो निर्णय सांगितला तो निर्णय मी अतिशय काळजीपूर्वक ऐकत होतो आणि त्यांनी असं सांगितलं की शिंद्यांचे आमदार आणि खासदार ठाकरेंचे आमदार हे दोघंही पात्र ठरवलेले आहेत. त्यामुळे मला जे दिसतं आहे त्याप्रमाणे निश्चितच ठाकरे गट हा सर्वोच्च न्यायालयाकडे जाईल. माझं तर असं मत आहे की पक्षांतर कसं करावं याचं एक गाईड या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तयार करण्यात आलेलं आहे, कारण दहाव्या शेड्यूलचा बराचसा चुकीचा अर्थ या ठिकाणी लावला गेलेला आहे. आमच्या कायद्यामध्ये सबस्टँटिव्ह लॉ आणि प्रोसिज्युरल लॉ असे दोन भाग असतात. सबस्टँटिव्ह लॉ याचा कायद्याचा आत्मा काय आहे तो ओळखावा लागतं आणि प्रोसिजर ती केस कशी चालवायची हा भाग असतो. त्यातल्या सबस्टँटिव्ह लॉकडे इथे दुर्लक्ष झालं आहे आणि प्रोसिजरवर जास्त लक्ष दिलं गेलं आहे. आणि मग त्यांनी असं म्हटलं आहे की कॉन्स्टिट्यूशन कुठली आहे ते आम्हाला ठरवता येत नाही. त्यानंतर त्या ठिकाणी त्याची आयडिओलॉजी काय आहे ते आम्हाला ठरवता येत नाही. मग लेजिस्लेचरमध्ये कोणाचं बहुमत आहे त्यानुसार पार्टी ठरेल असा कन्क्लुजन साहेबांनी काढल्याचा दिसतो. आणि त्यामुळे शिंदे हे पार्टी आहेत, म्हणजे शिंद्यांची पार्टी, आणि गोगावले हे व्हीप आहेत असा त्यांनी अर्थ काढला आहे. आता त्यामुळे सोळा लोक डिस्क्वालिफाय अर्थात झालेले नाहीत, त्यातसुद्धा ते गैरहजर राहिले म्हणजे ते पक्षातून बाहेर गेले असा अर्थ नाही त्यांनी काढला. मग कॉन्डक्ट याचा अर्थ आपल्याला पुन्हा लावावा लागेल की तुमची मीटिंग बोलवली असताना तुम्ही गैरहजर राहिलात तर तुम्ही पक्ष सोडून गेलात का नाही हे ठरवावं लागेल. आणि त्यामुळे माझं तर असं मत आहे की आत्ता जे काही सगळं मी ऐकलं त्यावरनं मग आता दहावं शेड्यूल काढून टाकलं तरी चालेल, कारण लेजिस्लेटिव्ह पक्षामध्ये लेजिस्लेचरमध्ये ज्यांची मेजॉरिटी आहे त्यांचाच जर का तो पक्ष होणार असेल तर मग लेजिस्लेचर कसे इकडनं तिकडे ओढायचे याची ठरलेल्या पद्धती आहेत, त्यात मी अजिबात जाणार नाही, मी राजकारणावर कधीच बोलत नाही. आणि त्यामुळे या निर्णयामध्ये अनेक चुका आहेत. पहिली गोष्ट अशी की ठाकरे गट जे बाहेर पडतात, जो गट राहतो म्हणजे आता उद्धव ठाकरेंचा जो राहिला आहे तो वेगळा पक्ष तयार होतो, त्याला डिस्क्वालिफाय करण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की दहाव्या शेड्यूलचा अर्थ नीट हा आता सुप्रीम कोर्टाने लावावा, कारण स्पीकरचं हे जे आत्ताचं दिलेलं डिसिजन आहे हा काही भारतात सगळीकडे बंधनकारक नाही आहे, परंतु याच सुप्रीम कोर्टाने जर का एखादा निर्णय दिला तर एकशे एक्केचाळीस कलमाखाली तो भारतातल्या सर्व हायकोर्ट्सवर आणि सर्व ट्रिब्युनल्सवर कंपल्सरी राहतो. तेव्हा ही केस तिथे जाईल. पण आता होणार आहे का याच्यामध्ये, किंवा पुन्हा दोन चार महिने जाणार?
आणि म्हणजे त्या त्यावेळी निवडणुका येणार परत, म्हणजे शेवट जनताच ठरवणार आहे की शिंदे बरोबर आहेत का ठाकरे बरोबर आहेत. त्यामुळे जनतेच्या कोर्टात आता हे सगळं ठरेल, हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय. फक्त सुप्रीम कोर्टाने क्लॅरिटी आणण्याकरता याच्यावर डिसिजन देणं मात्र अव फार आवश्यक आहे, म्हणजे पुढे असे गोंधळ यापुढे होणार नाहीत भारतात.
नार्वेकरांच्या आजच्या निर्णयाला फारसं महत्व नाही, जनता ठरवेल.
नाही, मी तसं नाही. काय झालं आहे माहिती आहे का तुम्हाला की दुर्दैवाने आपल्या लोकशाहीमध्ये ज्यांना आपण अंपायर म्हणतो, म्हणजे स्पीकर स्पीकर आहेत, गव्हर्नर आहेत, इलेक्शन कमिशन आहेत, त्यांचा अंपायरचा रोल कमी कमी होत चालला आहे आणि ते राजकीय पक्षाप्रमाणे वागतात. मी तुम्हाला गेले दोन दिवस सांगतोय की स्पीकर जो इंग्लंडमधला, तो स्पीकर झाल्यावर राजीनामा देतो पक्षाचा आणि अंपायर म्हणून काम करतो. आपल्याकडचे स्पीकर हे राजकीय पक्षातच राहतात आणि त्यामुळे त्यांच्या आदेशानुसारच काम होतं. मग लांबवून आता आठ महिने जे लागले हे लांबवणं होतं. हे या गोष्टी पण आपल्याला लक्षात घ्या, नुसता आत्ताचा निर्णय नका लक्षात घेऊ, ही सगळी परिस्थिती होलिस्टिकली बघायला पाहिजे आणि ही लोकशाहीला भारताच्या पोषक आहे की नाही याचा विचार निदान जे विचारवंत आहेत या देशामध्ये त्यांनी तरी करायला पाहिजे.
घटनेला धरून हे सगळं झालेलं आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही, आता ते सुप्रीम कोर्ट ठरवेल. मी तुम्हाला सांगितलं की माझ्या मते दहाव्या शेड्यूलचा अर्थ नीट लावला गेलेला नाही आहे आणि प्रोसिजरवर जास्त जोर दिला आहे आणि जो कायद्याचा खरा आत्मा आहे की पक्षांतर होऊ नये, म्हणजे राजीव गांधींनी हे का केलं, दहावं शेड्यूल शेवट दहावं जे परिशिष्ट घातलं बा बावन्नाव्या घटना दुरुस्तीने, ती कशाकरता घातलं की पक्षांतर होऊ नयेत, राजकीय भ्रष्टाचारातून पुढचे भ्रष्टाचार चालू होतात आणि त्यामुळे तो भ्रष्टाचार थांबवायला पाहिजे म्हणून हे केलं. वास्तविक त्यावेळी राजीव गांधींकडे लोक येत होते असं असताना त्यांनी ते थांबवले होते, म्हणजे ते इतके मोठं उपकार केले होते भारताच्या लोकशाहीवर, परंतु तो कायदा भक्कम करण्याच्या ऐवजी त्यातनं पळवाटा काढण्याचंच काम सध्या चालू आहे असं मला दिसतं. आणि त्यामुळे फार याचं विश्लेषण आणखी न करता, कारण याचं खूपच विश्लेषण करावं लागणार आहे. सुप्रीम कोर्टाला याच्यावर निश्चित याची क्लॅरिटी आणावी लागेल आणि एक डिसिजन द्यावा लागेल की जो संपूर्ण भारतावर बंधनकारक असेल.
म्हणजे आजच्या नार्वेकरांच्या निर्णयाचा देशाच्या राजकारणावर किंवा पुढे अशा काही घटना घडल्या तर त्याच्यावर परिणाम होणार नाही?
नाही नाही हे हे बाय हा दाखले देऊ शकतील पण बाइंडिंग नाही आहे.
बर
हा जो निर्णय आहे हा या लेजिस्लेचर पुरता आहे, महाराष्ट्राच्या लेजिस्लेचर पुरता आहे.
बर
त्याचा दाखला देता येईल अर्थातच, पण याच्यावर सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला तो सबंध भारतावर बंधनकारक केलं.
बर
एकशे एक्केचाळीस कलम तसं स्वच्छ शब्दात सांगतं.
पण आता पुढे राष्ट्रवादी गटाची सुद्धा सुनावणी असणार आहे, तर हाच सेम पॅटर्न तिथं लागू होईल?
नाही, मला नाही सांगता येणार. आता तेच तेच स्पीकर आहेत, त्यामुळे मला माहीत नाही काय होईल ते.
बर. एकंदरीत स्पीकरचं जे वर्तन आहे म्हणजे आतापर्यंत निकाल तेव्हा.
विश्वासार्हता स्पीकरची कमी झालेली आहे, विश्वासार्हता गव्हर्नरची कमी झालेली आहे, विश्वासार्हता इलेक्शन कमिशनची कमी झालेली आहे आणि विश्वासार्हता थोड्या अर्थाने सुप्रीम कोर्टाची पण कमी झालेली आहे.
तर लोकशाही बळकट करायची असेल तर या राज्यघटनेखाली ज्यांना अंपायर म्हणून काम करायचं आहे त्यांनी अंपायर म्हणूनच काम केलं पाहिजे.
आजच्या निर्णयावर तुम्ही नाराज आहात?
नाही, मी माझी व्यक्तिगत नाही नाही मी व्यक्तिगत मतं देत नाही, मी राजकारणात पडत नाही.
तुम्ही घटना तज्ञ आहात
मी तुम्हाला फक्त राज्यघटनेप्रमाणे मला काय काय पटलं नाही आहे तेवढं सांगितलं.
सर. आतापर्यंत तुम्ही राज्यघटनेचाच दाखला देत होता, असं सांगत होता की दहाव्या परिशिष्टामध्ये जे आहे तेच व्हायला पाहिजे, पण शेवटपर्यंत असं झालेलं दिसत नाही.
माझं माझं त्याही वेळी मत होतं, आत्ताही तेच मत आहे की जे सोळा लोक बाहेर पडले, कारण सुप्रीम कोर्टाने स्वच्छ शब्दात सांगितलं होतं की ओरिजिनल पा पॉलिटिकल पार्टीचा जो व्हीप आहे तोच व्हीप राहतो आणि त्यामुळे त्यावेळी जे सोळाच लोक बाहेर गेले ते दोन तृतीयांश पण होत नाही, त्याचं मर्जर पण होत नाही.
तुम्ही इतके वर्ष शिकवताय, तुमचा अनुभव आहे. हम्म. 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 हम्म.
हे दोन्ही गोष्टी झालेल्या नसतील तर ते डिस्क्वालिफाय व्हायला पाहिजेत. ते डिस्क्वालिफाय जर का झाले तर त्यात शिंदे आहेत.
बर.
या कायद्याखाली डिस्क्वालिफाय झालं तर मिनिस्टर राहता येत नाही, म्हणजे हे सरकारच पडलं असतं.
बर.
आता या सगळ्याच गोष्टी या निर्णयामुळे टाळल्या गेलेल्या आहेत आणि आता शिंदे व्यवस्थित मुख्यमंत्री राहू शकतात.
बर.
तेव्हा मी माझी मतं देत नाही आहे, पण घटनेशी जुळणारा हा निर्णय आहे अशी माझी खात्री नाही आहे. सुप्रीम कोर्टाने याच्यावर ठरवावं. आणि एक लक्षात ठेवा की Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution. म्हणजे सुप्रीम कोर्ट जे म्हणतं ते आम्ही वर्गात शिकवतो. आमची मतं सांगू, सुप्रीम कोर्टाचा निर्णय चुकला असंही आम्ही म्हणू, पण शेवट घटना कुठली तर सुप्रीम कोर्ट म्हणेल ती राज्यघटना.
हम्म. स्पीकरचा निर्णय हा पॉलिटिकल आहे.